सेमी चार चार न सेमी होतील. सेमी फायनल एक तास क्रमांक एक. सेमी फायनल एक तास क्रमांक एक. आहे तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, गाडी क्रमांक पाच ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक दोन आर प्रसन्न खटाव, गाडी क्रमांक सतरा ची गाडी. सेमी फायनल एक तास क्रमांक तीन उघडून द्या. सेमी फायनल एक तास क्रमांक तीन नाथसाहेब प्रसन्न राजे ग्रुप नेवरी, गाडी क्रमांक एक ची गाडी. आणि सेमी फायनल एक तास क्रमांक चार संग्राम फॅन्स क्लब संकेत कदम गोळेश्वर, गाडी क्रमांक एकवीस ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला एक आहे.
सेमी क्रमांक या मैदानातील एक ऐका. एकला आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण, दोन ला आर आर प्रसन्न खटाव, तीन ला श्रीनाथ साहेब प्रसन्न राजे ग्रुप नेवरी आणि चार ला संग्राम फॅन्स क्लब संकेत राम गोळेश्वर. हा गड क्रमांक सेमीचा एक आहे. दुसरा सेमी वैभव सुट्टी मेकर वैभव विटेकर.
सेमी फायनल दोन तास क्रमांक एक. सेमी फायनल दोन तास क्रमांक एक संत बाळामा प्रसन्न मुरलीधर शेडगे चितळे, गाडी क्रमांक एकोणीस ची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक दोन श्रीनाथ कृपा कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, गाडी क्रमांक अठरा ची गाडी. सेमी फायनल दोन तास क्रमांक तीन नागनाथ प्रसन्न नागेवाडी, गाडी क्रमांक पंधरा ची गाडी. आणि सेमी फायनल दोन तास क्रमांक चार संजय ड्रायव्हर सचिन ड्रायव्हर अमरापूर, गाडी क्रमांक सत्तावीस ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला दोन.
सेमी क्रमांक या मैदानातील दोन ऐका. एकला श्री संत बाबा प्रसन्न मुरलीधर शेडगे चितळी, दोन ला श्रीनाथ कृपा प्रसन्न कैलासवासी प्रशांत ड्रायव्हर किल्ले मच्छिंद्रगड, तीन ला नाथ साहेब काय नागनाथ प्रसन्न नागेवाडी, तास क्रमांक चार ला सचिन ड्रायव्हर अमरापूर. हा सेमी या मैदानातील दोन आहे. तिसरा सेमी करण्यासाठी संजू जाधव यांच्या शुभ हस्ते, सुट्टी मेकरांच्या शुभ हस्ते चाललंय.
सेमी फायनल तीन तास क्रमांक एक रेणुका माता प्रसन्न सहोली, गाडी क्रमांक सव्वीस ची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक दोन सरकार मेन्स वेअर विटा, गाडी क्रमांक नऊ ची गाडी. सेमी फायनल तीन तास क्रमांक तीन श्री बाळाबाबा प्रसन्न चिमण्या बादल ग्रुप जरेवाडी, गाडी क्रमांक बारा ची गाडी. आणि सेमी फायनल तीन तास क्रमांक चार संदीप भैया कदम विटा, गाडी क्रमांक चोवीस ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला तीन आहे.
सेमी क्रमांक या मैदानातील तीन ऐका. एकला रेणुका माता प्रसन्न सोहोली, दोनला सरकार मेन्सवेअर विठा, तीन बाबा प्रसन्न चिमण्या बादल ग्रुप झरेवाडी आणि तास क्रमांक चार ला संदीप भैया कदम विठा. हा गड क्रमांक सेमीचा तीन आहे. चौथा सेमी करण्यासाठी कासेगावचे पाहुणे उमेश शेठ यांच्या शुभ हस्ते चौथा सेमी काढला जातोय.
उघडून द्या, कुणाचं नसीब कुठं.
सेमीफायनल चार तास क्रमांक एक शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पलन रेठरे गाडी क्रमांक सात ची गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक दोन कुमार आयान तांबोळे ऐनवाडी गाडी क्रमांक सोळा ची गाडी. सेमीफायनल चार तास क्रमांक तीन कुमारी आनंदी कुमारी संचिता देशमुख पारे गाडी क्रमांक बावीस मधली सामन्याची गाडी. आणि सेमीफायनल चार तास क्रमांक चार कुमार प्रतीक शेठ शंकरनाना मेटकरी नेवरी गाडी क्रमांक तेराची गाडी. हा सेमीफायनल चार आहे.
सेमी क्रमांक या मैदानातील चार ऐका. एकला शंभू महादेव प्रसन्न कैलासवासी मदन पैलवान रेठरे, दोन ला कुमार आयान तांबोळे पारेकरवाडी आयनवाडी, तीन ला कुमारी आनंदी कुमारी संचिता देशमुख अमरापूर हिरा ग्रुप पारे, तास क्रमांक चार ला कुमार प्रतीक शेठ शंकरनाना मेटकरी नेवरी. हा सेमी या मैदानातील चार आहे.
आता खेळ रफिकच्या हातात. सेमीफायनल पाच.
थांबा एक मिनिट. हो थांबा थांबा काय गेले.
एक दोन मिनिटं चोवीसचा निकाल बघाय गेलेत.
अहो ऐका हो, अहो ते वकील साहेब तुम्हाला निकाल बघायला गेलेत, त्यांनी सांगितले पाच मिनिटं थांबा म्हणून. जे ते उठते म्हणते काढा काढा.
हा काढा राहिलेली. चला या ठिकाणी जी मनात शंका होती ती शंका दूर झाली आणि राहिलेले आता तीन सेमी काढले जात आहेत. रफिक भाई यांच्या शुभास्ते सेमीफायनल पाच.
अहो आता हलवून काय नाही,
तुम्ही हलवू नका, त्यांच्या हातात हलवायला द्या. सेमीफायनल पाच तास क्रमांक एक या. सेमीफायनल पाच तास क्रमांक एक अनिल सेठ घाडगे घाडगेवाडी गाडी क्रमांक सहा ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक दोन कैलासवासी कुंडली ड्रायव्हर असद गाडी क्रमांक चौदा ची गाडी. सेमीफायनल पाच तास क्रमांक तीन राजू शेठ जुगदर किल्ले गाडी क्रमांक दहा ची गाडी. आणि सेमीफायनल पाच तास क्रमांक चार पृथ्वीराज भैया कदम नेवरी गाडी क्रमांक वीस ची गाडी. हा सेमी पाच आहे.
डोळ्याचं पारणं फेडणारा सहावा आणि सातवा सेमी. सेमी क्रमांक या मैदानातील पाच ऐका. एकला अनिल शेठ गाडगे गाडगेवाडी, दोन ला कैलासवासी कुंडली ड्रायव्हर असद, तीन ला राजू शेठ जुदर कळवण, आणि चारला पृथ्वीराज भैया कदम नेवरी. हा गाडी क्रमांक या मैदानातील सेमीचा पाच आहे. सेमीचा सहावा करण्यासाठी सोमनाथ जगदाळे, नामवंत झेंडा पंच आज सुट्टी मेकर आहेत, त्यांच्या शुभ हस्ते.
सेमी फायनल सहा तास क्रमांक एक मल्ल सम्राट केसरी पैलवान रणजित पवार तरसट गाडी क्रमांक चोवीस मधली गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक दोन बाळवा प्रसन्न सचिन सेठ गाडीवाडी गाडी क्रमांक तेवीस ची गाडी. सेमी फायनल सहा तास क्रमांक तीन बाबू सेठ माने घरणिके साहिल प्रतिष्ठान द्वारली कल्याण गाडी क्रमांक तीन ची गाडी. आणि सेमी फायनल सहा तास क्रमांक चार जीवन ड्रायव्हर निनाम आयशा एनडी सेठ पाटील नेवरी गाडी क्रमांक दोन ची गाडी. हा सेमी फायनल या मैदानातला सहा.
सेमी क्रमांक या मैदानातील सहा ऐका. एकला मल्ल सम्राट केसरी पलवान रणजित पवार तडस, दोनला श्री बाबा प्रसन्न सचिन शेठ गारळेवाडी, तीनला बाबू शेठ माने घरणिकी साहिल प्रतिष्ठान डॉर्ली कल्याण आणि चारला लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हर निनाम एन डी शेठ पाटील मुंबई नेवरी. हा गाडी क्रमांक या मैदानातील सेमीचा सहा.
आणि शेवटचा सेमीफायनल सात ऐका. सेमीफायनल सात तास क्रमांक एक
ऋषिकेश सुट्टी मेकर यांच्या शुभ हस्ते.
तास क्रमांक एक शौर्य पाटोळे खटाव गाडी क्रमांक पंचवीस ची गाडी राजाची गाडी. सेमीफायनल सात तास क्रमांक दोन नाचाय प्रसन्न मोहिलचे धुमाळ सुसगाव पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर वजीरची गाडी. सेमीफायनल सात तास क्रमांक तीन मसादेव प्रसन्न पारे बावीस मधली सामन्यातली गाडी नंद्याची गाडी. आणि सेमीफायनल सात तास क्रमांक चार अमोल धायगोडे गुरसाळे सत्याहत्तर सत्याहत्तर अकराची गाडी. हा शेवटचा सेमी सात.
शेवटचा सेमी सात ऐका. एकला शौर्य पाटोळे खटाव, दोनला राजसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर, तीनला मसाईदेवी प्रसन्न पारे आणि चारला अमोल धायगुडे सत्याहत्तर सत्याहत्तर गुरसाळे. आज सेमी सात आहे. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. सात सेमी जुपान सगळ्याच्या बरोबर जाता नाही.